गेले दहा वर्ष जी अविरत सेवा केली आहे प्रभाग एकोणीस मध्ये, जिथे कमळ हे कुठेच नव्हते तिथे भाजपचा झेंडा अतिशय ठामपणे रोवून आजही मी उभी आहे आणि प्रभाग एकोणीस मध्ये घराघरात कमळ पोहोचवण्याचं अत्यंत सुंदर असं काम माझ्या हातून झालं आहे आणि हे यापुढेही होईल. युतीचं वातावरण सुरू आहे, पण आमची सगळ्यांची इच्छा आहे की मैत्रीपूर्ण लढत व्हावी. आव्हान सगळ्यांनाच असतं, छोटा कार्यकर्ता असला तरीही आहे. मी तर स्वतःला उमेदवार म्हणते. कमळ घरोघरी पोहोचलेलं आहे आणि कमळाला मतदान देतील.
भारतीय जनता पार्टीच्या ठाणे शहर जिल्हा सचिव शितल मंगेश कारंडे यांच्या कार्याचा आढावा घेणाऱ्या कार्य अहवालाचे प्रकाशन आज उत्साहात पार पडलंय. या कार्यक्रमाला भाजपाचे ज्येष्ठ जनसेवक आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे आणि भाजपा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते या कार्य अहवालाचा प्रकाशन सोहळा पार पडलाय. या कार्य अहवालात कोविड काळापासून आजपर्यंत प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये करण्यात आलेल्या सर्व विकासात्मक व समाजोपयोगी कामांचा सविस्तर लेखाजोखा मांडण्यात आला आहे. कार्य अहवालाचं प्रकाशन झाल्यानंतर आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे व ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांनी शीतल कारंडे यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांच्या सामाजिक योगदानाचं कौतुक केलंय. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना भाजपा ठाणे शहर जिल्हा सचिव शीतल कारंडे यांनी सांगितले की प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये गेली दहा वर्षे मी अविरतपणे सेवा करत आहे. ज्या ठिकाणी कधीच कमळ फुललं नव्हतं तिथे भारतीय जनता पार्टीचा झेंडा ठामपणे रोवण्याचं काम मी केलंय. घराघरात कमळ पोहोचवण्याचं कार्य माझ्या हातून झालंय. आमच्याकडे कोणताही शासकीय फंड नसताना प्रभागातील सर्व कामे स्वखर्चाने व स्वबळावर करण्यात आले आहेत. आजपर्यंत एकशे वीसहून अधिक लोकहिताची कामे करण्यात आली आहेत. कोविड काळात लसीकरण camp, medical camp, ration card मार्गदर्शन, रेशन किट वाटप अशा विविध उपक्रमांद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जनकल्याणकारी योजना थेट नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आल्या आहेत. प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये फुललेलं कमळ हे विजयाचे, विनयाचे आणि विश्वासाचं प्रतीक आहे. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये कमळाचा विजय निश्चित आहे. लोकशाही पद्धतीनं हुकुमशाही न चालता नागरिकांच्या सहभागातून प्रभागाचा सुंदर विकास व्हावा अशी स्थानिक नागरिकांची अपेक्षा असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. यामुळे भाजपला प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
आज खरंच एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून जो मला अभिमान वाटतोय तो मी शब्दात व्यक्त नाही करू शकत. गेले दहा वर्ष जी अविरत सेवा केली आहे प्रभाग एकोणीस मध्ये, जिथे कमळ हे कुठेच नव्हते तिथे भाजपचा झेंडा अतिशय ठामपणे रोवून आजही मी उभी आहे आणि प्रभाग एकोणीस मध्ये घराघरात कमळ पोहोचवण्याचं अत्यंत सुंदर असं काम माझ्या हातून झालं आहे आणि हे यापुढेही होईल.
कार्य अहवालाचं प्रकाशन केले.
अ, आम्ही भाजपचे छोटेसे कार्यकर्ते आहोत. आम्हाला कुठलाही फंड किंवा काही मिळत नाही. जो काही कामं करतो ते आम्ही स्वखर्चाने करतो, स्व इच्छेने करतो. आणि आज अ, कमीत कमी एकशे वीस कामं माझी झालेली आहेत आणि या कार्य अहवालात फक्त पन्नास साठ कामं मी इन्क्लूड केलीत, ज्यामध्ये वॅक्सिनेशन कॅम्प आहे, मेडिकल कॅम्प आहे, तसेच रेशन किट वाटप आहे, अशी बरीच लोकोपयोगी कामं केलेली आहेत. अ, मोदीजींच्या सगळ्या सेवा घरपोच केलेल्या आहेत आणि योजनांचा लाभ कसा मिळतो आणि त्याचे लाभार्थी किती खुश असतात याचंही उदाहरण यात दिलेलं आहे. आणि जे कमळ आहे ते विनयाचं आहे, विजयाचं आहे आणि विश्वासाचं आहे. आजही हा विश्वास आहे की कमळाला कुठे कुठेतरी प्रभाग एकोणीस मध्ये विजय हा नक्की आहे.
ताई, गेली अनेक वर्ष प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आपण कार्यरत आहात. पंधरा तारखेला निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, काय आव्हान असणार आहे?
अ, सध्या आव्हान एकच आहे की आता सध्या युतीचं वातावरण सुरू आहे, पण आमची सगळ्यांची इच्छा आहे की मैत्रीपूर्ण लढत व्हावी. आव्हान सगळ्यांनाच असतं, छोटा कार्यकर्ता असला तरीही आहे. मी तर स्वतःला उमेदवार म्हणते. कमळ घरोघरी पोचलेला आहे आणि कमळाला मतदान देतील. जर प्रभागाचा विकास अतिशय सुंदरपणे करायचा असेल, जिथे हुकुमशाही न चालता लोकशाही चालावी अशी नागरिकांची इच्छा आहे आणि त्यामुळे लोकांचा मला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.